नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आज दुपारपर्यंत राज्याच्या जास्त भागामध्ये उंचावलीचा खेळ बघायला मिळेल आणि त्यानंतर जबरदस्त पाऊस जोर दुपारनंतर वाढतो आहे. वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आज आपल्याला बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये बघितलं असता सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. रामघाटकडे देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. चांदगड आणि आंबोलीकडे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता जास्त भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पोईप, कासल, दिग्रला, पदगाव या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट जास्त राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. कणकवली आणि कुणकेश्वरच्या देखील बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता कुणकेश्वर, कणकवलीकडे बघायला मिळू शकते. पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, राधानगरी, कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. विजयदुर्ग आणि राजापूरकडे बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस आज बघायला मिळू शकतोय. वडापेठ, पुरंगड, लांजा, रायपतन हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये बघितलं असता रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोरदार स्वरूपात पाऊस देखील रत्नागिरीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी दुपारच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी हेदवी, गुहागर, मागतामणी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट जास्त राहील. दादोल, खेड तसेच दहागाव, लोटे, चिपळूण, सानवर्डा, श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, कोयना, पाटण सर्वत्र या परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. दादोल, दहागाव, खेड, लोटे, चिपळूण हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी देखील वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी दापोली, पाचपंढरी, केलसी, मंडणगड, पोलादपूर, घोगरे, खेड, चाकदेव, वसफोर्ट, महाबळेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. दुपारनंतर जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये वाढतो आहे.
तर या ठिकाणी पोलादपूर, महाड, वरंध, गोरेगाव हा जो सर्व परिसर आहे, केलसी, श्रीवर्धन, दिवेघर या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेते, लवासा या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. आज दिवसभरामध्ये शेरगाव, कोलवण, आंबेवाणी या ठिकाणी हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकते. विजांचा गडगडाट जास्त राहील. तसेच या ठिकाणी सुधागड, रोहा, काशीद, नागोठाणा हा जो सर्व परिसर आहे, रेवदंडा या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे रायगड जिल्ह्यामध्ये. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन या ठिकाणी पावसाचा जोर, विजांचा गडगडाट जास्त राहील. पावसाचा जोर थोडा कमी आहे, मात्र वादळी वारी आणि विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतोय. शिरवली, खोपोली, कर्जत, कुसर हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारी, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, बदलापूर, कल्याण डोंबिवली, भिवंडी, खडावली हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. वसई विरार, सफाले, गोदमल, वाडा तसेच उंबरपाडा, पिलवी, शहापूर या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी देखील वाढतो आहे. पालघर जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता आहे. पालघर, मानूर, कुदन तसंच बोईसर, वानगाव, कासाकुडा हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी बघू शकता नाशिकमध्ये सापुतारा, ओझर, कळवण तसंच आवठी, सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, वणी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतोय. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र पावसाचा जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर जास्त राहील या ठिकाणी. नाशिक, ओझर, जोपूल, निफाड, लासलगाव, देवगाव तसंच मंजूर या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. तर निमगाव, सिन्नर, म्हाळसाकोरे, नागपूर, देवळाली, सिन्नर या ठिकाणी दुपारपर्यंत ऊन सावलीचा खेळ जास्त राहील. दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. तसंच या ठिकाणी मालेगावकडे बघितलं असता मालेगावच्या देखील बऱ्याच भागामध्ये वादळी वारे राहतील. मालेगाव, अंजांग, सौदाने, मालगाव, नांदगाव या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट देखील राहील. मनमाडकडे देखील मनमाडमध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. मनमाड, कुसमाडी, पाटोदा, येवला या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता अहिल्यादेवीनगरच्या देखील बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा, केलवड हा जो काही परिसर आहे, वैजापूरचा काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. केलवड, लोणी तसंच श्रीरामपूर, टाकळीभान, देवळाली, प्रवरा, आश्वी, वरवंडी, राहुरी या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. वडोळा, भैरोबा, घोडेगाव, वांभोरी, धनगरवाडी, शिरळ, माका तसंच बीट हा जो काही परिसर आहे, भक्तापूर अमरापूर या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. अहिल्यादेवीनगरकडे धनगरवाडी, शिरळ, कुडगाव, अहिल्यादेवीनगर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जास्त भागामध्ये वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुणे जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. खेड, शिंदे, चाकण हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. कासमत, कोलोना, शिरगाव तसंच पुनावाले, सुसगाव, पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, राहू हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. लोणंद, फलटण, बारामतीच्या देखील काही भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर सातारामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. सातारामध्ये मेदा, वसुटपोट, सौराट, अरळ, शिशिंग्या, वर्डे या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आज बघायला मिळू शकते. भाग बदलत पावसाची शक्यता सातारा जिल्ह्यामध्ये आहे. तर सोलापूरकडे करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, कुर्डुवाडी तसंच पंढरपूर, माहुली, चरगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट कमी आहे, मात्र पाऊस बघायला मिळू शकतो. सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान अवकाळी पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, माहुली, चिलगाव, सोलापूर या ठिकाणी भाग बदलत अवकाळी पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, सांगली आणि कोल्हापूरच्या बऱ्या भागाकडे बघितलं असता सांगलीकडे जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सांगलीमध्ये या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. सांगली तसंच आसपासचा जो काही परिसर आहे शिरळ, इचलकरंजी, शिरगुप्पी, कुडाची, मकसुली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, पलूस, आष्टा हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. जोर कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि कोल्हापूरमध्ये बघितलं असता कोल्हापूरकडे पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो कोल्हापूरमध्ये. तर दुपारनंतर काही भागामध्ये जोर वाढत आहे कोल्हापूरमध्ये. तर या ठिकाणी बघू शकता कोल्हापूर तसंच राजपूतवाडी हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता. कोल्हापूर, जिथे कोडोली, किनी, शिरोळ तसंच परोळा, संगरुळ या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये आज दुपारनंतर विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. तसंच इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, कापसी, बिद्री हा जो सर्व काही परिसर, गारगोटी, राधानगरी, गगनबावडा या ठिकाणी विजांचा गडगडाट अवकाळी पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. राधानगरी, गगनबावडाकडे पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आज बघायला मिळू शकते. तर नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. भंडारा जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता फार काही नाही. गोंदियाच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. आणि गडचिरोलीकडे बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. गडचिरोली, मूल, सावली, चामोर्शी तसंच मोलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. चंद्रपूर जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात. दिवसभरामध्ये यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, मात्र विजांचा गडगडाट आणि भाग बदलत हलक्या सरींची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतो, मात्र जोर कमी आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. अमरावतीकडे पावसाचा जोर कमीच आहे, भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. अकोलामध्ये बघितलं असता अकोलाच्या देखील बऱ्याच भागामध्ये अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, वाळंदा तसंच बालापूर या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. विजांचा गडगडाट.
तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्याकडे बघितलं असता वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते, भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. आणि बुलढाणामध्ये बघितलं असता बुलढाणामध्ये काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी मोहरा तसंच देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा हा जो काही परिसर आहे, चिखली, बुलढाणा या ठिकाणी विजांचा गडगडाट हलक्या सरी बघायला मिळू शकते, भाग बदलत जोर कमीच आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये ऊन सावलीचा खेळ जास्त बघायला मिळू शकतोय. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतात, शक्यता कमी स्वरूपात आहे पावसाची. आणि खानदेशामध्ये धुळे जिल्ह्याकडे बघितलं असता साक्रीकडे पावसाची शक्यता आहे. धुळेमध्ये देखील हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय, जास्त भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आणि दुपारपर्यंत मात्र ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतोय. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा तसं हा जो काही परिसर आहे, भोपरणी, शहादा, सेंधवा हा जो सर्व लगतचा काही परिसर आहे, मध्य प्रदेशचा काही परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटाचा हलक्या मध्यम सरी. नंदुरबार, शहादा हा जो काही परिसर आहे, नंदुरबारचा नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खनी, नवापूर, विसरवाडी आसपासच्या सर्व काही परिसरामध्ये या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, भाग बदलत हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. वादळी वारे जास्त.
तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये आज आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये आज अवकाळी पावसाची शक्यता आहे, विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय आणि अवकाळी पावसाची शक्यता देखील आज आहे. दौलताबाद, एलरू गुफा हा जो काही परिसर आहे, देवगाव, हतनूर, कन्नड या परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसंच या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. वैजापूरकडे पाऊस बघायला मिळू शकतो, विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसंच गंगापूर, लोणी, निंबेजळगाव, बिटकीन, धरण क्षेत्राकडे काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैना, गावणे, भक्तापूर या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी या ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतात. जोर कमी आहे, वादळी वारी जास्त बघायला मिळू शकते, पावसाचा जोर कमीच आहे. बीड जिल्ह्यामध्ये बघितलं असता आज दिवसभरामध्ये बीड जिल्ह्याच्या जास्त भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अंशतः ढगाळ वातावरण, अधूनमधून तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता फार काही नाही, तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही बीडमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
आणि धाराशिवकडे बघितलं असता धाराशिवमध्ये दक्षिण भागाकडे काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे धाराशिवमध्ये. तर या ठिकाणी बघू शकतो दक्षिण भागाकडे तुळजापूरकडे तुळजापूर, वैराग तसंच खामगाव, बिलीम हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. लातूरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच बघायला मिळेल, अंशतः ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. परभणीमध्ये बघितलं असता परभणीच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नांदेड वाघाळामध्ये बघितलं असता नांदेड वाघाळाच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतो, शक्यता कमी आहे. हिंगोलीमध्ये बघितलं असता हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. एकंदरीत बघितलं असता किनारपट्टीला आज दिवसभरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. दुपारपर्यंत ऊन सावलीचा खेळ, दुपारनंतर वादळी वारे विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.